Sir, Prabhakar Sail हा इंडिपेंडंट पंच समोर आला आहे. त्याने असा दावा केलेला आहे की डील झाली होती पंचवीस कोटींची, त्यापैकी काही पैसे जे आहेत ते समीर वानखेडेला मिळणार आहेत. आज त्यांनी मुंबई पोलिसांकडे संरक्षण देखील मागितलेलं आहे. एकूणच एनसीबीच्या पूर्ण कारवाई प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. यावर गृहमंत्री म्हणून आपली काय प्रतिक्रिया?
एफ आय आर रजिस्टर झालाय का?
त्यांनी जे ॲफिडेविट केलेलं आहे ते माझ्या पाहण्यात आलेलं आहे आणि त्यांना जी त्यांच्या स्वतःच्या जीवाची भीती वाटते त्याच्यासाठी त्यांनी जे संरक्षण मागितलं ते संरक्षण मुंबई पोलिसांनी त्यांना दिलेलं आहे.
सर, पण ncb ज्या पद्धतीने कारवाया करते मुंबईमध्ये आणि विशेषतः Bollywood मध्ये, त्यांच्या पूर्ण कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नवाब मलिक यांचं म्हणणं आहे ते गृहमंत्र्यांना भेटणार आहे. एस आय टीची जी आहे नेमणूक करावी, याबाबत आपण एस आय टी नेमणार का?
नाही, अजून नवाब मलिकांची माझी भेट झालेली नाही. ते निवडणुकीच्या प्रचारामध्ये आहेत. त्यांची भेट झाल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे ते समजून घेऊन मग पुढील जी योग्य जी कारवाई असेल ती योग्य ती कारवाई आम्ही करू.
सर, पण ज्या पद्धतीनं प्रभाकरचं जे ॲफिडेव्हिट आहे बाहेर आलाय, या संदर्भात एफ आय आर लॉन्च करणार का? कारण संजय राऊतांनी गृहमंत्री म्हणून तुम्हाला सुमोटो ऍक्शन घेण्यासंदर्भातलं ट्विट केलं.
नाही नाही, एफ आय आर लॉन्च करण्यासाठी कोणीतरी तक्रार द्यावी लागते. ती तक्रार दिली तर पोलीस त्याची पुढची कारवाई करतील.
सर, मुख्यमंत्र्यांची भेट झाली, काही चर्चा झाली का यामध्ये?
सर, आपसे हिंदी में समझना चाहेंगे कि जो
मुख्यमंत्र्यांची
हिंदी में जानना चाहेंगे जिस तरीके से जिस तरीके से प्रभाकर
हिंदी में आप
काय म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी या बाबतीतली काही माहिती घेतली आहे का? आणि
या विषयाच्या संदर्भामध्ये माझी आणि मुख्यमंत्र्यांची जुजबी चर्चा झाली, जास्त काही चर्चा झाली नाही. मी दुसऱ्या मीटिंगच्या निमित्तानं गेलेलो होतो, त्यामुळे या विषयावर काही फार जास्त चर्चा झाली नाही.
आपण भूमिका मांडली की केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर सुरू आहे, आपण देखील ही भूमिका मांडली, हेच कुठेतरी स्पष्ट होतंय का?
गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्र्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? आपण जुजबी स्वरूपात चर्चा जरी केली असली तरी संवेदनशील प्रकरण संपूर्ण देशात खळबळ माजलेली आहे, तर मुख्यमंत्र्यांचं या प्रकरणात काय म्हणणं आहे किंवा काय?
असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या वतीने मी कसं बोलणार? हा हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा.
सर,
एसआयटीची मागणी केली जात आहे, एसआयटीची मागणी केली जात आहे.
तर यावर काय?
जिस तरीके से प्रभाकर
याच्या संदर्भामध्ये मी ही भूमिका स्पष्टपणाने मांडलेली आहे की आजपर्यंत केंद्रीय यंत्रणांचा इतका वापर कधीही झाला नव्हता इतक्या वर्षामध्ये. आता थोडासा जास्त वापर त्याच्यामध्ये होतोय, एक्सेसिव्ह वापर होतोय आणि सरकारला आणि राजकीय व्यक्तींना जास्त वेठीला धरण्याचं काम सुरू आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये मी माझी भूमिका मांडलेली आहे.
एसआयटीची मागणी केली जाते सर, एसआयटीची मागणी केली जाते, आपली काय भूमिका असणार आहे?
सर, जो प्रभाकर का एफिडेविट
हिंदी में जानना चाहेंगे प्रभा।
सर सर
रिलीज हुआ, प्रभा प्रभाकर का जो एफिडेविट सामने आया है उसके बाद आज वो पुलिस स्टेशन गए थे, जॉइंट सी पी से उनकी मुलाकात हुई. क्या इस मामले में गंभीरता को देखते हुए एफ I R दर्ज करेगी मुंबई पुलिस?
नहीं, अगर इसमें ऐसा है कि कोई भी आदमी या व्यक्ति कोई पुलिस स्टेशन जाता है और वहाँ पे अपनी कंप्लेंट देता है तो एफ I R जरूर दर्ज होती है.
जी.
तो इसके बारे में उन्होंने अगर कंप्लेंट दिया होगा तो एफ I R दर्ज हो सकती है. अभी वो सहार पुलिस स्टेशन गए थे, अभी उधर क्या हो गया उसके बारे में आ, मैं अभी इंफॉर्मेशन ले लूँगा.
जान से मारने की जान से मारने की धमकी जैसी शिकायत भी पुलिस पुलिस को दी थी, सिक्योरिटी की डिमांड की थी, किस तरीके से?
उन्होंने पुलिस से जान से मारने की कोई धमकी वगैरह उन्होंने
नहीं, उन्होंने जो सिक्योरिटी की डिमांड की थी उसके बारे में उनको कल से सिक्योरिटी दी गई है और हम आ, इस राज्य के प्रत्येक व्यक्ति के संरक्षण के लिए काम करेंगे.
सर, क्रिमिनल केस अगर क्रिमिनल केस कोई भी अगर सर क्रिमिनल केस
सर, लेकिन जिस तरह सर गंभीर जो जो मामले एफिडेविट में जो बातें सामने निकल कर आई है।
sameer
कोई होता
सर
wankhede दिल्लीला रवाना झालेले आहेत.
है।
तर आपण बघतोय प्रभाकर साईलला मुंबई पोलिसांकडून कालपासून संरक्षण देण्यात आलेलं आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. मलिकांची बाजू ऐकून मगच वानखडे प्रकरणी पुढील कारवाई करू असं यावेळेस गृहमंत्री यांनी म्हटलेलं आहे. त्यासोबतच केंद्र सरकारकडून केंद्रीय यंत्रणांचा आधीपेक्षा जास्त आणि गैरवापर होतोय असं देखील यावेळेस गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांसोबत या संपूर्ण प्रकरणात जुजबी चर्चा झाल्याचंही ते म्हणालेले आहेत. आजपर्यंत असं झालं नव्हतं, इतक्या मोठ्या पद्धतीनं आता केंद्रीय यंत्रणांचा वापर होऊ लागलेला आहे असाही यावेळेस आरोप गृहमंत्र्यांनी केला आहे.